नमस्कार, आजीची संस्कार वर्गामध्ये तुमचे स्वागत. दुःख, चिंता आणि तणाव हे जीवनाचे भाग आहेत, पण त्यांना आपल्या मनावर राज्य करू देऊ नका. आज आपण रामरक्षा स्तोत्राचे महत्त्व जाणून घेणार आहोत. रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने भक्तांना संकट आणि दुःखातून संरक्षण मिळते. तसेच भगवान श्रीराम त्यांची मनोकामना पूर्ण करतात असं मानलं जातं. हे स्तोत्र भक्तांना सर्व प्रकारच्या वाईट शक्ती आणि आजार आणि संकटातून मुक्त करतात. रामरक्षाचे स्तोत्र पठण केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या स्तोत्राचे नियमित पठण केल्याने व्यक्तीच्या आध्यात्मिक आणि भौतिक स्तरावर प्रगती साधता येते. तसेच पापातून आणि वाईट गोष्टीपासून दूर ठेवते. या स्तोत्राचे नियमित पठण केल्यास व्यक्तीला दीर्घायू, आनंद आणि जीवन समृद्ध करता येते. या स्तोत्राचे ऋषी भूतकौशिक आहे. देवता सीता रामचंद्र आणि सीता शक्ती आहे. श्री हनुमानजी या स्तोत्राचे कीलक मानले जाते. रामरक्षातील एक श्लोक म्हटल्याने विष्णू सहस्रनामाचे पठणाचे पुण्य मिळते असे म्हणतात. तुमच्यावर जर एखादे संकट आले तर त्यावर मात करण्यासाठी श्री रामरक्षा स्तोत्राचा उपाय खूप फायदेशीर ठरेल. या स्तोत्राने जीवनातील प्रत्येक आपत्ती दुःखातून वाचवतो. म्हणून रामरक्षा याचं महत्त्व जाणून घेऊया आणि रामरक्षा म्हटल्याने आपण धन्य व्हाल आणि न विसरता रोज वाचन कराल. त्यातील प्रत्येक अक्षर हे आपल्यासाठी मंत्रमय आणि तारक आहे. रामरक्षा म्हटल्याने आपल्या वाणीवर संस्कार होत असतात आणि आपल्यामध्ये एक प्रकारची शक्ती निर्माण होते. रामरक्षा म्हटल्याने आपल्या प्रत्येक अवयवाचे संरक्षण होते. चैत्र महिन्यातील पाडवा ते रामनवमीपर्यंत रोज 11 वेळा हे स्तोत्राचे पठण केल्यास रामरक्षा स्तोत्र सिद्ध करू शकतो. असे हे स्तोत्र आपल्या शरीराचे विकार नष्ट करून आपल्या वास्तूमध्ये सकारात्मक निर्माण करू शकते. हे एक प्राचीन स्तोत्र आहे. राम म्हणजे भगवान आणि राम आणि रक्षा म्हणजे प्रत्यक्ष आपले संरक्षण करणारे राम. म्हणजे हा एक मंत्रच आहे जी आपण स्वरात तालात म्हटल्याने त्यांचे ध्वनी शक्तीची स्पंदने पडतात आणि अनिष्ट शक्ती निघून जाते. रामाच्या गुणामुळे ते गुण आपल्यातही हळूहळू येतात असे म्हटले जाते.
त्यांच्या शुभ प्रभावामुळे साधक सर्व प्रकारच्या संकटातून सुरक्षित राहतात. रामरक्षा एकाच आसनावर एकाच वेळी म्हटल्याने, रोज 11 वेळा म्हटल्याने सिद्ध होते. खास करून रामरक्षा हे एक श्लोक आहे. त्या श्लोकाचे संकटाच्या वेळी म्हटल्याने संकट वाऱ्यासारखे आपल्यापासून दूर पळते असे मानतात. तो श्लोक म्हणजे आपदाम हर्तारम दातार सर्वसंपदाम लोकाभिरामम श्रीरामम भूयो भूयो नमाम्यहम. रामरक्षा स्तोत्र हे पूर्ण भावभक्तीने म्हटल्यास त्यापासून आपल्याला एक प्रकारची आध्यात्मिक ऊर्जा आणि दैवी शक्ती प्राप्त होते. हे स्तोत्र म्हणण्यासाठी स्वच्छ आणि पवित्र जागेवर बसून तिथे एक उदबत्ती लावून तिची रक्षा घरातील सर्वांनी लावून वेगळी अनुभूती हवी घ्या. लहान मुलं जर खूप रडत असेल तर बाळाला मांडीवर घेऊन रामरक्षा सूत्र म्हटल्यास बाळाला कुठल्याही संकटापासून संरक्षण मिळते. जर तुम्ही रामाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री जय श्रीराम लिहायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा आणि मुलांना नक्की सांगा. Thank you.